आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळ या ठिकाणी जी 24 सप्टेंबर रोजी जी या ठिकाणी एका मुलीच्या बाबतीत छेडछाड झाली, त्या बाबतीत आमच्या ह्या गावातले जे लोक आहेत ते लोकांचा असा समज आहे की शांत आणि संयमी आहे. देवगडात कुठच्याही प्रकारची गोष्ट घडली तरी इथे कोणी काही करत नाही, परंतु त्या घटनेच्या माध्यमातून जी छेडछाड झाली ह्या छेडछाडीचा विचार करता आमच्या ह्या गावातले जे सुज्ञ आणि जे आमचे युवक आहेत या युवकांनी जे धाडस दाखवलं आणि त्या ज्या आरोपीने हे कृत्य केलं त्या कृत्याच्या माध्यमातून त्यांना जो काही त्यांनी धडा शिकवला, त्यांना जी काही मारहाण करून त्यांना पोलीस स्टेशनपर्यंत घेऊन जाण्याचं काम केलं, हे फार स्तुत्य काम आहे. जे पोलिसांनी करायला पाहिजे होते ते आमच्या युवकांनी केलं आणि जे दोषी होते, जे आरोपी होते त्या आरोपींना त्यांचा जो काही हे होता मानस होता तो मानस पूर्णपणे कोलमडून टाकलेला आहे आणि त्यांना चांगले धडा देऊन त्यांचा चांगला चोप देऊन त्यांना पोलीस स्टेशनला हजर केलं. पोलीस स्टेशनला हजर केलं असताना त्या ठिकाणी त्या दोषी लोकांनी, आरोपींनी तिथल्या पोलिसांना सुद्धा मारहाण केली. कोणाला शिल्लक ठेवण्याचा त्यांचा मानस नव्हता, परंतु पोलिसांनी सुद्धा त्यांना प्रतिकार काही करता आला नाही. अशा वेळी सुद्धा आमचे पप्पू कदम म्हणा किंवा बंटी कदम यांच्यासारख्या लोकांनी त्या ठिकाणी जो काय आवाज उठवला आणि तिथे जे काय त्यांनी मारहाण केली ते मध्ये पोलिसांच्या जर पडले नसते तर त्या ठिकाणी पोलिसांवर सुद्धा गंभीररित्या मारहाण होण्याची शक्यता होती, ती सुद्धा शक्यता उलटून लावलेली आहे. त्यामुळे देवगडात अशा गोष्टी घडत नाही. देवगड हे जरी असलं तरी ते फार अवघड आहे, हे आमच्या युवकांनी त्या माध्यमातून त्यांना तिथून दाखवून दिलेलं आहे. आणि याच्याही पुढे जर त्यांनी अशा प्रकारचे कोणी कृत्य करण्याचा जर प्रयत्न ह्या आपल्या देवगड शहरात केला तर त्यांना देवगड शहरचेच काय तर देवगड परिसरातले ग्रामस्थ आहेत ते कोणत्याही प्रकारचं तिथे संरक्षण न देता त्यांना जे काय आहे ते आमच्या माध्यमातून आम्ही नक्की दाखवू. आणि त्यांचा जो काय या ठिकाणी जो धिंगाणा आहे तो धिंगाणा या ठिकाणी खपवून घेतला जाणार नाही याची जाणीव त्यांना करून देऊ. त्यामुळे जे पर्यटक येतील त्यांनी पर्यटनासाठी यावं, त्याला आमचा विरोध नाही, पण पर्यटनाला येताना अशा प्रकारचे जे काय प्रकार आहेत ते प्रकार ह्या देवगडमध्ये यापूर्वी घडले नव्हते, आताही ते घडणार नाहीत आणि ते घडवायलाही आम्ही या ठिकाणी देणार नाही. लक्षात ठेवा की आम्ही जेवढे शांत संयमी आहोत तेवढेच आम्ही उग्र आहोत. कोणालाही या ठिकाणी अशा प्रकारचं हे करण्यासाठी आम्ही त्यांना संधी देणार नाही, वाव देणार नाही आणि त्यांनी अशा प्रकारचा प्रयत्नही या ठिकाणी करू नये असे मी या आमच्या देवगड शहरवासियांच्या वतीने जाहीर आवाहन करत आहे.
मी श्यामल जोशी, देवगड शहर विकास मंडळाची महिला अध्यक्ष या नात्याने मी या घटनेच्या मागे ठामपणे उभी राहिलेली आहे आणि पुढे उभी राहणार आहे. या संदर्भात जो देवगड शहरमधल्या ग्रामस्थांनी म्हणा किंवा तरुण पिढीने म्हणा जो पुढाकार घेऊन हा प्रकार हाताळलेला आहे तो अतिशय स्तुत्य प्रकारे आहे. आणि आम्हाला महिलांना आता एक कळून चुकलेलं आहे की आम्ही खरोखर देवगड शहरात सुरक्षित आहोत, कारण अशा प्रकारचे युवक किंवा ज्येष्ठ नागरिक असतील ते सगळे आमच्या पाठीशी आहेत किंवा आमचं संरक्षण करायला सक्षम आहेत, हा ह्या घटनेतून एक संदेश गेलेला आहे. कारण देवगड शहर विकास मंडळाने ह्यापूर्वीही अनेक घटना चांगल्या प्रकारे हँडल केलेल्या आहेत आणि आपली चांगल्या प्रकारे शहरावर वचक ठेवलेली आहे आणि पुढेही ते त्या प्रकारे वचक ठेवतील याबद्दल मला कुठल्याही प्रकारची शंका नाही. कारण ह्या मंडळामध्ये अतिशय जागृत म्हणा किंवा तडफदार व्यक्तिमत्व असणारे युवक, ज्येष्ठ मंडळी सामील आहेत आणि ते कुठल्याही प्रकारचा गैरप्रकार खपून त्याने घेतलेला नाही आणि ह्यापुढेही खपून घेणार नाही. ह्या घटनेपर्यंत म्हणजे पोलिसांना मदत करण्यापासून त्या आरोपींना पकडून आणून चोपून त्यांना जास्तीत जास्त त्यांच्यावर कलमं लावण्यापर्यंत सगळं कार्य आपल्या देवगड ग्रामस्थाने केलं आहे आणि त्यांना मोठ्या प्रमाणात प्रतिसाद किंवा साथ ही शहर विकास मंडळाने दिलेली आहे. त्याबद्दल मी आधी ग्रामस्थांचे आणि माझ्या शहर मंडळाच्या प्रत्येक सदस्याचे आभार मानते. या संदर्भात आम्ही शहर विकास मंडळामार्फत किंवा ग्रामस्थांमार्फत पोलिसांना निवेदन दिलेले आहे. त्याच्याबरोबर आमच्या FIR सुद्धा आता नोंदवण्याची एक प्रक्रिया सुरू आहे, ज्यामध्ये आमचे पप्पू कदम हे त्यांच्या वैयक्तिक वतीने, कारण त्या प्रकारात स्टार्ट टू एंडपर्यंत ते तिथे उपस्थित होते, पोलीस स्टेशनला तेही उपस्थित होते. पोलीस स्टेशनला जो काही हंगामा झाला, राडा झाला, त्यामध्ये ते स्वतः तिथे हजर होते. पोलिसांना कशा प्रकारे मारहाण झाली, त्याच्यानंतर आरोप जे फिर्यादी होते त्या फिर्यादीच्या वडिलांना कशा प्रकारे मारहाण झाली, ह्या सगळ्याचा आखोदेखे त्याने स्वतः पाहिलेले आहे. त्यामुळे त्या संदर्भात सुद्धा ते एक FIR नोंदवत आहेत आणि त्याची प्रक्रिया देवगड पोलीस स्टेशनला सुरू आहे. त्यामुळे आत्तापर्यंत पोलिसांना आम्ही वेळोवेळी जे काही कुठले ॲक्ट लावायचे आहेत किंवा कुठले तुम्ही गंभीर गुन्हे दाखल करा, त्याप्रमाणे पोलिसांनीही आम्हाला साथ देऊन त्या प्रकारे गंभीर गुन्हे दाखल करून घेतलेले आहेत. आणि ह्यापुढेही आणखी काही जर त्यामध्ये करता आलं किंवा आरोपींना जास्तीत जास्त शिक्षा होण्यासाठी कुठल्या प्रकारचे जर गुन्हे दाखल करून घेण्यासाठी काय FIR असतील किंवा NC असतील तर ते नोंदवण्याचं काम आमच्या मंडळामार्फत सुरू आहे. आढाव.
त्या इन्स्पेक्टरच्या
आपल्या जिल्ह्याचे पोलीस उपनिरीक्षक DYSP Adhav
साहेब.
साहेब यांनी आपल्या मंडळाला शब्द दिलेला आहे की या संदर्भात आम्ही जास्तीत जास्त आरोपींना शिक्षा कशी होईल या संदर्भात योग्य ती कारवाई करू किंवा योग्य ती दखल घेऊ. आणि आमच्या मंडळामार्फत DYSPंना जेव्हा भेटलो तेव्हा DYSPने अतिशय चांगल्या प्रकारे सहकार्य केलं आहे आणि समजून घेतलेलं आहे. त्यामुळे ह्यापुढे जर अशा प्रकारचे कुठले गुन्हे घडणार असतील किंवा घडण्याचा प्रयत्न जरी होणार असेल तर ग्रामस्थ म्हणून किंवा देवगड शहर विकास मंडळ हे खपवून घेणार नाही किंवा शांत बसणार नाही. पोलीस त्यांचं काम करतीलच, पण त्याआधी ग्रामस्थ म्हणून किंवा देवगड शहर विकास मंडळ म्हणून आम्ही त्या आरोपींना योग्य ती ट्रीटमेंट सुरू करू ह्याची मला खात्री आहे.
या एकंदर झालेल्या सगळ्या प्रकरणामध्ये देवगड जामसंडे शहर विकास मंडळाने अतिशय उत्तम अशा प्रकारची भूमिका बजावलेली आहे. खरं तर गेल्या कित्येक वर्षामध्ये अशा घटना, अशा प्रकारची गंभीर घटना इथे घडलेली नाही. दुर्दैवाने ती घडली आणि त्यानंतर लगेचच सर्वच ग्रामस्थांनी आणि विशेषतः शहर विकास मंडळातील सर्व सभासदांनी, अध्यक्ष असतील आणि सर्व इतर जबाबदार व्यक्ती असतील, या सर्वांनी अतिशय संवेदनशीलतेने हे प्रकरण हाताळलं. आणि अशावेळी साधारणपणे असा अनुभव असतो की पोलीस गुन्हे दाखल करण्यामध्ये टाळाटाळ करतात किंवा सौम्य गुन्हे दाखल केले जातात, तर ते योग्य गुन्हे दाखल होण्यासाठी इथल्या काही वकील मंडळींनी मदत केली आणि त्याचमुळे जवळजवळ 5 तासानंतर, घटना घडल्यानंतर 5 तासानंतर आरोपीवरती गुन्हे दाखल झाले रात्री 1 वाजता. आणि अशावेळी 1 वाजेपर्यंत ही सगळी मंडळी, शहर विकास मंडळ आणि इतर सर्व ग्रामस्थ पोलीस स्टेशनमध्ये थांबून होते आणि जी पीडित महिला आहे किंवा मुलगी आहे की तिचे पालक आहेत त्यांच्या पाठीशी सर्वांनी ठामपणे उभे राहण्याचा निर्णय घेतला आणि त्याचमुळे त्यांनी सुद्धा अशा प्रकारची तक्रार करण्याची हिंमत दाखवली आणि या सर्वांचं खरंच कौतुक करावं लागेल. आणि भविष्यामध्ये अशा प्रकारची कुठलीही घटना घडणार नाही याची काळजी शहर विकास मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते घेतील अशा प्रकारची ग्वाही मी या प्रसंगी देऊ इच्छितो.
जी घटना जी घडली त्यावेळेला घटना घडल्यापासून शेवट फिर्यादी आरोपीवर फिर्यादी नोंदवेपर्यंत गुन्हे नोंदवेपर्यंत आम्ही स्वतः तिथे होतो. माझ्याबरोबर माझे मित्र होते, इतर ग्रामस्थ होते, वाडीतले, बाजारपेठेतली पण मंडळी होती. जी जी ही घटना घडली, हे कृत्य जे घडलं ते खूप घाण घृण असं कृत्य होतं. असं परत देवगडात घडणार नाही याची आम्ही ग्रामस्थ काळजी घेणारच आहोत, दक्षता घेणारच आहोत. पण याच्याही पुढे कोणी पर्यटक म्हणून येऊन इथे जर असा गैरप्रकार करत असतील तर आमच्याकडे पर्यटक नाही आले तरी आम्हाला चालतील, कारण गावाचं नाव खराब करून आम्हाला पर्यटन किंवा पर्यटक येणं गरजेचं नाही आहे. माझी देवगड शहर विकास मंडळाकडनं सगळ्या ग्रामस्थांना एक विनंती असेल की प्रत्येकाने आपली मुलं, मुलगा असो किंवा मुलगी असो, शाळेत कॉलेज वगैरे जातात, मग ती शाळेत किंवा कॉलेजमध्ये पिरियडला बसलेली असतात की नाही, तर एक साधारण महिन्यातनं 1-2 वेळा तुम्ही जर कॉलेजमध्ये किंवा शाळेमध्ये जर तुम्ही तिथे जाऊन चेक केलं प्रत्येक वर्गात की आपली मुलं आहेत की नाही, तर त्या मुलांना पण कुठेतरी स्पीड ब्रेकर लागेल की आपण आपले पालक आपल्या कधी पण कॉलेजमध्ये येतात आणि आपण आहोत की नाही याची चेकिंग करतात, तर आपण कॉलेजच्या बाहेर पडू नये. तर सगळ्या पालकांना माझी विनंती आहे की हे सगळ्यांनी आजपासून सुरुवात करायला हवी.
मी निशिकांत सटम, देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळाचा अध्यक्ष. माझ्यावरती जबाबदारी सर्व ग्रामस्थांनी, देवगडवासियांना माझ्यावरती पूर्ण विश्वासानं दिले आणि ती माझ्या यथाशक्ती मी त्याला न्याय देण्याचा प्रयत्न करतोय. आणि गेली 14 वर्षे हे अव्याहतपणे हे मंडळ चालू आहे. आणि देवगड शहर ग्रामस्थ मंडळ ह्याच्यातच इतका विस्तीर्ण अर्थ आहे की सगळे सगळे ग्रामस्थ त्या मंडळाचे सदस्य आहेत असं समजून आम्ही प्रत्येक गोष्टीकडे पाहतो. प्रत्येक इव्हेंटमध्ये आम्ही आमचा सहभाग नोंदवतो आणि त्या दृष्टीनंच आम्ही कालच्या तो जो अतिशय घृणास्पद प्रकार घडला त्यासाठी आम्ही सगळे जातीनिशी सगळे तिथे होतो. आम्ही आक्रमक, मी स्वतः आक्रमक आहे, तरी पण आम्ही अतिशय संयमी वृत्तीने आम्ही त्यांच्याबरोबर बोललो, त्यांच्याबरोबर निवेदन दिलं, त्यांना सगळं सांगितलं. पोलिसांना म्हणजे पोलिसांचा प्रत्येक म्हणजे मला असं वाटतं की सरडा रंग बदलायला वेळ लागेल, पण पोलीस जे कोण अधिकारी होते ते आत गेले की बाहेर आले की रंग बदलत होते, असं त्यांच्या बाबतीत होत होतं. त्यामुळे आणि नंतर अर्थात ते त्यांच्यावर प्रेशर असेल का, आता माझ्या शेवटी पोलीस ही माणसं आहेत, त्यामुळे आम्ही ते समजू शकतो. पण त्यांनी आम्हाला आमच्या भावनांची कदर केली, आम्हाला त्यांनी व्यवस्थितपणे न्याय दिला आणि प्रक्रिया जी आहे म्हणजे कोर्टापर्यंत नेण्यापर्यंतची जी प्रक्रिया आहे ती त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडली. आणि त्यासाठी आम्ही त्यांना म्हणजे उत्स्फूर्तपणे आम्ही देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळाच्या वतीने त्यांना त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचे आभार व्यक्त करतो. एक गोष्ट मला सगळ्या तमाम देवगडवासियांना सांगायची ही अशी आहे की ही एक घटना नाही आहे, ही सुरुवात आहे.
अशा अनेक घटना, ह्याच्यापेक्षा भयानक घटना देवगडमध्ये घडू शकतात. जर ही घटना जर आम्ही दुर्लक्ष केलं असतं तर देवगडवाले असेच आहेत तर काही चालतं असं इम्प्रेशन संपूर्ण. ही नांदेडची माणसं होती, जे कोण हो ना, नांदेडची माणसं होती आणि नांदेडमध्ये ते पोलीस खात्यातली माणसं होती आणि त्यांना इथे त्यांनी ते केलं. आम्हाला एक समाधान आहे की ते 3 दिवस ते जे पोलीस कोठडीत राहिल्यामुळे ॲटोमॅटिकली त्यांचं निलंबन झालं आहे. म्हणजे ते वेगळं काय त्याला करायला लागलं, त्यांचं निलंबन झालं आहे आणि त्यांच्यावर प्रेशर होतं असेल काय जे असेल ते. पण देवगडवासियांना मी हे सांगू शकतो की यासाठी एकी फार महत्वाची. एकत्र तुम्ही एकत्र उभे राहिलात ना की समोरचा चळचळ कापतो, हा माझा स्वतःचा अनुभव आहे. आणि त्या दृष्टिकोनातून आपण सगळ्यांनी एक व्हावं. आणि एक व्हायचं म्हणजे असं नाही की वाईट काय घडलं कीच एक व्हायचं, चांगल्या गोष्टीसाठी सुद्धा एकत्र यायला हवं. आम्ही आता देवगड शहर विकास ग्रामस्थ म्हणून गेली 14 वर्ष अव्याहत अखंडित अविरतपणे आम्ही नारळी पौर्णिमा साजरी करतो, गुढीपाडवाची शोभायात्रा करतो, हे सगळं करतो. त्यासाठी आमचं आवाहन आहे, आम्ही यावं तुम्ही सगळ्यांनी त्या शोभायात्रेत. म्हणजे देवगडमध्ये समजा देवगडची लोकसंख्या 5000 असेल असं समजूया अंदाजे, तर निदान 3-4 हजार लोकांचं तरी मॉब रस्त्यावर दिसला पाहिजे त्या शोभायात्रेत. म्हणजे आम्ही जे काय करतो त्याचं आम्हाला समाधान मिळेल, तुम्हालाही त्याचं समाधान मिळेल की आपण सामाजिक ह्याच्यात देवगडमधल्या एखाद्या कार्यक्रमात आपला सहभाग आपण नोंदवला. अशा दृष्टिकोनात मी हे आव्हान आहे त्यांच्यासाठी आणि त्यांनी ते करावं. काल एक मिटिंग झाली आमची परवाच्या दिवशी, परवा ना रविवारी एक मिटिंग झाली. त्या मिटिंगमध्ये लक्षणीय सहभाग महिलांचा होता आणि महिलांचा सहभाग इतका लक्षणीय होता की म्हणजे कौतुक वाटलं. म्हणजे ज्या महिला दाराच्या बाहेर कधी पडल्या त्या महिला कालच्या त्या ह्याच्यात आम्ही उपस्थित होतो. त्यामुळे त्या सगळ्या ज्या या महिला किंवा जे मिटिंगला अवतार होते त्या सगळ्यांचं हार्दिक मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो, त्यांचे आभार व्यक्त करतो त्या सगळ्या. आणि तसंच सतत जमलं पाहिजे, जमलं हे पाहिजे. आणि मग जर ते तसं आपण म्हणजे एकी आपण दाखवली ना तर कोणाची हिंमत होणार नाही. आणखीन एक गोष्ट मला महत्त्वाची सांगायची आहे की ह्या सगळ्या ह्याच्यात आता काल कुठेतरी मी एक बाईट बघितली, त्याच्यात कोणीतरी बाउन्सर वगैरे आणून ठेवले होते. मग त्या बाउन्सरला लोकांनी मारलं, म्हणजे काय झालं ते झालं. मला असं इथली जी हॉटेल्स आहेत देवगडमधली हॉटेल्स आहेत तिथे आज काय दारू मुबलक मिळते हल्ली, कुठेही मिळते दारू. दारू पिली की त्यांना चेव येते, आपल्यामध्ये तो चेव म्हणतो तर. आणि ते झाल्यानंतर मग ते जेवायला जातात तर तिथे धिंगाणा होऊ शकतो. त्यामुळे सगळ्या हॉटेलवाल्यांना या माझं आव्हान आहे की त्यांनी त्यासाठी सजग असावं, त्यासाठी त्यांनी त्याची प्रोव्हिजन करून ठेवली पाहिजे असं मला वाटतं. कारण आज हा झाला देवगडात काय होता असं नाही. देवगड शहर हे नाही, शांत आम्ही आहोतच आहोत, पण जेव्हा आम्ही जितके शांत आहोत तितकेच आम्ही उग्र आहोत, आक्रमक आहोत. आणि त्या दृष्टिकोनातून हे सगळ्यांना कालच्या त्या घटनेनंतर लक्षात आलं असेल, म्हणजे प्रशासनाच्या लक्षात आलं असेल, सगळ्यांच्या लक्षात आलं असेल. त्यामुळे जर म्हणजे पोलीस स्टेशनला विशेष आव्हान म्हणजे जर तुमच्यावर कोणाचा दडपण असेल तर ते झुगारून तुम्ही न्याय देण्याच्या दृष्टीने, मी त्या दिवशी पोलिसांना विचारलं सगळ्या की तुम्ही बुवा तुम्ही एवढं हे का करताय, घाबरता कशाला, तुम्हाला प्रत्येकाला आई बहीण आहे ना, मुलगी आहे ना तुम्हाला, मग तीच आहे असं समजून तुम्ही वागा ना, आमचं एवढंच म्हणणं आहे असं आम्ही त्यांना सांगितलं. आणि त्या दृष्टिकोनातून त्या सगळ्यांनी आम्हाला चांगलं उत्तम सहकार्य केलं. आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही बाजूला वगैरे आम्ही झालो, आम्ही तिथे अजिबात आक्रसळपणा केलेला नाही आणि त्याची नोंद त्यांनी घ्यावी एवढीच आमची इच्छा आहे. आम्ही एकदा परत त्यांना भेटणार आहोत जाऊन, ह्या एक 2-4 दिवस आम्ही परत पोलीस स्टेशन जाऊन भेटणार. भेटणार म्हणजे काय मोर्चा बिर्चा घेऊन जाणार, पण आम्ही भेटणार. एकंदरीत या सगळ्या ह्याच्यात त्यांची मनस्थिती काय ते समजून घेण्यासाठी आणि दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे आभार व्यक्त करण्यासाठी की बा हे तुम्ही चांगल्या पद्धतीने हाताळलं आणि आम्ही देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळ म्हणून आम्ही हे सगळं केलं आहे. जे तिथे उपस्थित होते ते ग्रामस्थ जरी असले तरी त्याच्या मागे देवगड लागतं आणि देवगड शहर विकास ग्रामस्थ मंडळ असा त्याचा अर्थ होतो. त्यामुळे ते ग्रामस्थ कसे ना कधी तरी आमच्या ह्याच्यात आहेत, मंडळाशी कनेक्ट आहे, त्यामुळे ते ग्रामस्थ म्हणून देवगड शहर विकास म्हणून आम्ही सगळे त्या दिवशी उपस्थित होतो.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.